अमावस्येची दुपार. इतर कुठल्याही दुपारी असतं तसंच वातावरण. या कब्रस्तानमध्येही वातावरण नेहमीसारखंच होतं. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत होतं की एक माणूस कब्रस्तानमध्ये फिरतोय. तो एका कबरीजवळ थांबला, मग दुसऱ्या कबरीजवळ थांबला. तो उभा राहायचा आणि कबरीकडे टक लावून बघायचा. सीसीटीव्ही फुटेज बघून असं वाटत होतं की तो आपल्या नातेवाईकाच्या कबरीला भेट द्यायला आला असेल. अमावस्येची रात्र, तेच कब्रस्तान, तेच सीसीटीव्ही फुटेज आणि तोच माणूस. पण यावेळी हा माणूस नग्नावस्थेत होता. त्यानं कब्रस्तानमधल्या एका लाईटवर पडदा टाकला आणि त्यानंतर त्याची अंधुक अंधुक हालचाल दिसायला लागली. पण जे दिसलं ते धक्कादायक होतं. नुकतंच धक्कादायक नाही तर एक विकृत प्रकरण पुढे आणणारं होतं. ही स्टोरी अय्यूब खानची आणि त्याच्या अमावस्येच्या रात्रीच्या विकृतीची. मध्य प्रदेशमधला खंडवा जिल्ह्यातल्या जावर तालुका, तिथल्या बडा कब्रस्तानमध्ये बावीस सप्टेंबरला एक मुस्लिम कुटुंब आलं होतं. ते त्यांच्या नातेवाईक महिलेच्या कबरीजवळ गेले आणि त्यांनी तिथं जे पाहिलं ते धक्का देणार होतं. कबरीवरची फरशी कोणीतरी काढली होती, आजूबाजूला माती पडलेली, म्हणजेच कोणीतरी कबर खोदली होती. मग या कुटुंबानं कबरीमध्ये दफन केलेला मृतदेह पाहिला. दफन केलेल्या महिलेचं वय होतं सत्तर वर्ष, पण या महिलेच्या मृतदेहाचे अर्धे कपडे काढण्यात आले होते. कमरेच्या खालचा भाग विद्रूप करण्यात आला होता. त्यांना आधी वाटलं एखाद्या प्राण्याने हे केलं असावं, पण त्यानंतर त्यांनी शेजारची कबर पाहिली तर तिथेही एका महिलेचा मृतदेह दफन करण्यात आला होता. फरशी काढण्यात आली होती, माती आजूबाजूला पडली होती आणि कबरीतल्या महिलेचेही कपडे काढण्यात आले होते. मृतदेहावर अत्याचार झाल्याचा दाट संशय या कुटुंबाला होता. त्यांनी या सगळ्या प्रकरणाची पोलीस तक्रार केली आणि मग सुरू झाला या विकृतीचा तपास. पोलिसांनी, मुस्लिम समाजातल्या लोकांनी या कब्रस्तानमध्ये येऊन पाहणी केली. तपास सुरू झाला आणि मे महिन्यात या जावरमध्ये घडलेल्या घटना चर्चेत आल्या. सिंहाडा कब्रस्तानमध्ये अठरा मेला आलेल्या एका कुटुंबाला आपल्या नातेवाईक महिलेचा मृतदेह विचित्र अवस्थेत दिसला. एकोणीस मेला बडा कब्रस्तानमध्ये एका कुटुंबासोबतच हेच घडलं होतं. पण बडा कब्रस्तानमध्ये एक दोनच नाही तर बऱ्याच कबरींसोबत हा प्रकार घडला होता. आणि विचित्र गोष्ट ही होती की या सगळ्या कबरी महिलांच्या होत्या. त्या पुन्हा खोदण्यात आल्या होत्या, त्याचं दफन करण्यात आलं त्याच दिवशी किंवा मग एक दोन दिवसानंतर. कबर खोदल्यावर स्पष्ट दिसत होतं की या महिलांवर कुणीतरी अत्याचार केलाय, कारण त्यांचा चेहरा आणि कमरेखालचा भाग सुजला होता. बडा कब्रस्तानमध्ये घडलेल्या या सगळ्या प्रकरणानंतर मुस्लिम समाजामध्ये भीतीची लाट पसरली होती. मुस्लिम समाजातल्या काझींनी पोलिसांना हा सगळा प्रकार सांगितला. सुरुवातीला कब्रस्तानात रात्रीच्या वेळी पहारा द्यायचं ठरलं, पण रात्रीच्या वेळी कब्रस्तानात जाणं म्हणजे भीतीचं काम आणि पहारा दिला तरी तो कब्रस्तानच्या बाहेर गेटवर असेल, आत काय घडतंय हे कोणाला कळणार नाही, म्हणून कब्रस्तानात सीसीटीव्ही लावायचं ठरवलं. पोलिसांनी दोन्ही कब्रस्तानमध्ये सीसीटीव्ही लावले. मे महिना गेला, जून, जुलै, ऑगस्ट गेला, पण पुन्हा अशी कोणतीच घटना घडली नाही. पण बावीस सप्टेंबरला पुन्हा अशी घटना घडली. लागलीच पोलिसांनी एकवीस सप्टेंबरच्या दुपारचे सीसीटीव्ही चेक केले. तेव्हा दिवसभर एक माणूस कब्रस्तानात फिरताना दिसला. कबरींजवळ थांबला, इकडे तिकडे पाहिलं आणि निघून गेला.
मग संध्याकाळी आठ वाजता तोच माणूस कब्रस्तानात आला, पण नग्न अवस्थेत होता. कब्रस्तानमध्ये असलेल्या मोठ्या लाईटमुळे आपण कोणाला तरी दिसू शकतो म्हणून त्या माणसाने लाईटवर कपडा टाकला आणि छोट्या मोठ्या झुडपातून पुढे निघाला. नग्न अवस्थेत असलेला माणूस त्याच कबरीवर थांबला जिथं तो दुपारी थांबला होता. पण सीसीटीव्हीमध्ये त्या माणसाचा चेहरा नीट दिसत नव्हता, म्हणून पोलिसांनी सीसीटीव्हीमध्ये दिसणारे त्याचे फोटो सोशल मीडियावर टाकले आणि हा व्यक्ती कोणाला दिसल्यास पोलिसांना संपर्क करायला सांगितलं. तेव्हाच पोलीस स्टेशनमधल्या एका कर्मचाऱ्याने त्या माणसाचा चेहरा पुन्हा पुन्हा पाहिला आणि त्याच्या लक्षात आलं की हा तर रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. पोलीस लगेच त्याच्या पत्त्यावर गेले आणि तेवीस सप्टेंबरला मुंडवारा गावातून एका पन्नास वर्षाच्या माणसाला अटक केली. या माणसाचं नाव Ayyub Khan. अय्यूब पंधरा मे दोन हजार पंचवीसला इंदोर जेलमधून बाहेर पडला होता. दोन हजार आठ मध्ये त्याच्या पहिल्या बायकोचा आगीत जळून मृत्यू झाला. नंतर त्याने दुसरं लग्न केलं, पण दोन हजार दहा मध्ये त्याने त्याच्या दुसऱ्या बायकोला विहिरीत ढकलून मारलं आणि त्याला पोलिसांनी अटक केली. तेव्हा त्याने त्याच्या पहिल्या बायकोला जिवंत जाळल्याची कबुलीही दिली. दोन्ही बायकांना मारल्याच्या गुन्ह्यामध्ये तो इंदोरच्या जेलमध्ये कैदीत होता. पंधरा मे दोन हजार पंचवीसला तो जेलमधून बाहेर आला आणि सतरा मेला त्याने सिंहाडा कब्रस्तानमधल्या तीन कबरी खोदल्या, पण त्या तिन्ही कबरी पुरुषांच्या होत्या. नंतर त्याने एक दोन दिवस कब्रस्तानवर नजर ठेवली. या दोन दिवसात कोणाचा मृत्यू झाला, त्यात महिलांच्या मृतदेहाची कबर कुठे आहे याचा त्याने शोध घेतला. त्यावेळी कब्रस्तानमध्ये सीसीटीव्ही नव्हते, म्हणून तो मृतदेह खोदून ते बाहेर काढून नेमकं काय करायचा हे समोर आलं नव्हतं. पण आता Ayyub Khan सापडला, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आली आणि तो कब्रस्तानात नेमकं काय करायचा हे सुद्धा समोर आलं. अय्यूब कब्रस्तानमध्ये जाऊन आधी रेकी करायचा, कोणता मृतदेह किती जुना आहे, त्यातून वास येतोय का हे पाहायचा. वास न येणारे मृतदेह पाहून किंवा त्याच दिवशी किंवा त्याच्या एक दिवस आधीच दफन झालेले मृतदेह पाहून तो ते कबर खोदून काढायचा. मृतदेह बाहेर काढला की तो त्या मृतदेहाचे केस तोडायचा आणि थंड डोक्यानं मृतदेहावर अत्याचार करायचा. हे सगळं तो करायचा फक्त अमावस्येच्याच रात्री. आता पोलिसांना प्रश्न होता का, तर Ayyub Khan जेव्हा जेलमध्ये होता तेव्हा तिथल्याच एका कैद्याकडून त्यांना तांत्रिक विद्येबद्दलच्या गप्पा ऐकल्या होत्या. या कैद्यानं त्याला सांगितलं होतं की जर शरीरातली शक्ती वाढवायची असेल तर महिलेवरच्या मृतदेहावरचे केस तोडायचे आणि जर सेक्स पॉवर वाढवायची असेल तर महिलांच्या मृतदेहासोबत सेक्स करायचा. अय्यूब खानने या गोष्टी डोक्यात ठेवल्या होत्या. पंधरा मेला तो जेलच्या बाहेर पडला आणि त्याने कब्रस्तानची रेकी करायला सुरुवात केली, कारण लगेच सव्वीस मेला अमावस्या होती. पण त्याआधीच त्याने एकोणीस मेला महिलांच्या मृतदेहावर अत्याचार केला. ही बातमी सगळीकडे पसरली म्हणून तो पुढचे काही महिने शांत राहिला आणि आपली तांत्रिक विद्या वाढवण्यासाठी एकवीस सप्टेंबरच्या अमावस्येचा दिवस निवडला. त्याने ठरवल्याप्रमाणे दिवसभर रेकी करून दोन कबर निवडल्या. जी पहिली कबर खोदली ती एका पुरुषाची होती, म्हणून तो दुसऱ्या कबरीकडे गेला. त्यात सत्तर वर्षांच्या महिलेचा मृतदेह होता. पण या विकृत अय्यूब खानने ना वय बघितलं आणि ना समोर मृतदेह आहे हे पाहिलं. त्याने त्या मृतदेहावर शारीरिक अत्याचार केले, केस उपटून काढले, परत ती कबर नीट केली आणि तिथून निघाला, अगदी थंडपणे आपली विकृती शांत करून. दुसऱ्या दिवशी नातेवाईकांनी कबरीची अवस्था पाहिली आणि तपासात अय्यूब खानची विकृती समोर आली.
पोलिसांनी सत्तावीस सप्टेंबरला अय्यूबला तपासासाठी घटनास्थळावर नेलं, तेव्हा त्याला लोकांनी पकडलं, मारहाण सुद्धा केली. संतप्त लोकांकडून अय्यूबला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली जाते. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे अत्याचाराच्या प्रकरणात फक्त जिवंत व्यक्तीवर अत्याचार केल्यावर शिक्षा मिळते. अय्यूब खानने महिलांच्या मृतदेहावर अत्याचार केलाय. मृतदेहावर अत्याचार करण्याविरुद्ध कोणतीही अशी वेगळी शिक्षा नाहीये. नेक्रोफिलिया नावाचा एक आजार असतो. हा आजार ज्या लोकांना आहे त्यांच्या मृतदेहासोबत शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा तयार होते. भारतामध्ये याआधीही अशा घटना घडल्यात, पण भारतीय न्यायव्यवस्थेत या गुन्ह्याबद्दल अजूनही कोणता स्पष्ट कायदा नाही. मृत व्यक्तीवर अत्याचार किंवा अश्लील कृत्य करणं हा स्वतंत्र गुन्हा मानला जात नाही. दोन हजार तेवीस मध्ये कर्नाटकात रंगराजू प्रकरण झालं होतं. यात आरोपीने आधी तरुणीची हत्या केली आणि नंतर तिच्या मृतदेहावर अत्याचार केला. पण हायकोर्टाने आरोपी रंगराजूला फक्त खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा दिली होती. पण अय्यूब खानचं हे प्रकरण नेक्रोफिलिया आजाराचं असल्याची शक्यता नाहीच जमाय, कारण हे सगळं त्यानं केलं शक्ती आणि सेक्स पॉवर वाढवण्यासाठी. तुरुंगातल्या मित्राचा सल्ला ऐकून पंधरा मेला अय्यूब जेलमधून बाहेर पडला आणि सतरा मेला त्याने एका मृतदेहावर अत्याचार केले, फक्त दोन दिवसाच्या अंतरात. खरं तर त्याची विकृती आपल्या पहिल्या बायकोला जिवंत जाळून सुरू झाली होती, जिनं आता एक भीषण वळण घेतलं, ज्याला बळी पडले निष्पाप महिलांचे निष्प्राण मृतदेह.